एकोणीसशे नव्वदच्या दशकात सुरू झालेल्या या प्रकल्पासाठी शासनाने तब्बल दोन हजार एकर जमीन नाममात्र दरात दिली. सुरुवातीला हा प्रकल्प रिलायन्सच्या ताब्यात होता, मात्र कंपनीत बदल होत अदानी समूहाने हा प्रकल्प हाती घेतला. स्थानिक नागरिक आणि पर्यावरणप्रेमी यांचा आरोप आहे की शासनाच्या जमिनी स्वस्तात घेऊन प्रकल्प नेहमीच नफ्यात चालवला गेला, मात्र पर्यावरण संरक्षणाकडे दुर्लक्ष झाले. प्रकल्पातून निर्माण होणाऱ्या राखेचा मोठा साठा परिसरातच साठवला गेला असून त्याचा निपटारा न झाल्याने प्रदूषणाचा धोका वाढत असल्याची भीती व्यक्त केली जाते. अनेक पर्यावरण प्रश्न अजूनही प्रशासन दरबारी प्रलंबित असताना स्थानिकांमध्ये याविषयी चिंता व्यक्त केली जाते. डहाणू औष्णिक ऊर्जा प्रकल्प पुन्हा एकदा चर्चेत. डहाणू तालुका पर्यावरण संवर्धन प्राधिकरणाने अदानी पॉवर कंपनीला मोठा दणका दिलाय. एफजीडी प्लांटशिवाय प्रकल्प कार्यरत ठेवण्यापूर्वी हवेतील प्रदूषणाचा म्हणजेच सल्फर डायऑक्साईडचा अहवाल द्या असा आदेश प्राधिकरणाने दिलाय. निवृत्त न्यायमूर्ती अरुण चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली डहाणू येथे झालेल्या बैठकीत हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. बैठकीत उपस्थित असलेल्या शेतकरी आणि पर्यावरणवाद्यांनी प्रकल्पाविरोधात जोरदार आक्षेप घेतला. सल्फर डायऑक्साईडमुळे चिकू पीक काळे पडतंय, नारळ आणि भाजीपाला उत्पादनावर परिणाम होतोय, खाडीतील मासेमारीही घटते असा आरोप शेतकऱ्यांनी केला. न्यायालयीन आदेशानुसार सल्फर डायऑक्साईडची मर्यादा डहाणू येथे निश्चित आहे. एफजीडी बंद केल्यास ही मर्यादा ओलांडली जाईल असं नागरिकांचं म्हणणं आहे. त्रयस्थ संस्थेमार्फत प्रदूषण तपासणी व्हावी अशी मागणी देखील यावेळी झाली. अदानी पॉवर कंपनीनं मात्र सल्फर डायऑक्साईडचं प्रमाण शासनाने ठरवलेल्या मर्यादेपेक्षा कमी असल्याचा दावा केला. एफजीडी प्रकल्प राबवल्यास ग्रीन हाऊस गॅस अधिक प्रमाणात तयार होतो आणि तो पर्यावरणासाठी घातक असल्याचंही कंपनीनं सांगितलं. बैठकीत आमदार विनोद निकोले यांनीही हजेरी लावली आणि स्थानिकांना न विचारता घेतले जाणारे निर्णय हे अन्यायकारक असल्याचं सांगत प्रकल्पावरील निर्णय स्थानिकांना विश्वासात घेऊनच घ्यावेत अशी मागणी केली. याशिवाय प्राधिकरणाने रस्ता रुंदीकरणासाठी वृक्षतोड, सीआरझेड क्षेत्रातील बांधकामे आणि डहाणूतच प्राधिकरणाचं कार्यालय सुरू करण्यासंदर्भातही महत्त्वाचे निर्णय घेतले. पाहूया आमदार विनोद निकोले, कष्टकरी संघटनेचे ब्राऊन लोबो यांची प्रतिक्रिया.
डहाणू औष्णिक वीज केंद्र जे आहे तिथले एफ जे डी हा प्रकल्प बंद करण्याबाबत सुनावणी काल झाली. त्या सुनावणीमध्ये निवृत्त न्यायाधीश प्राधिकरणचे ऑथॉरिटी चौधरी साहेब होते आणि त्यांचे पूर्ण कर्मचारी त्या ठिकाणी उभे होते. बरेचसे शेतकरी बांधव या भागातील नागरिक या जनसुनावणीला उपस्थित होते. त्या ठिकाणी मी सुद्धा उपस्थित होतो, आमचे काही कार्यकर्ते उपस्थित होते. त्यावेळेस आम्ही हा जो डहाणू औष्णिक वीज केंद्र आहे या ठिकाणी कोळशावर वीज निर्माण केली जाते आणि त्याच्यापासून जी उडणारी राख आहे ही राख या डहाणू आणि तलासरीच्या संपूर्ण परिसरामध्ये ती राख उडते आणि पिकांवर आणि त्याचा म्हणजे माणसांवर सुद्धा एक खूप हानिकारक ते आहे आणि त्याचा खूप त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे एफ जी डी हा प्रकल्प कंटिन्यू चालू असला पाहिजे, जेणेकरून ही जी निर्माण होणारी जी ॲश आहे, जी राख आहे, त्याच्यात ते कंट्रोलमध्ये आणतात. परंतु आता प्राधिकरण प्राधिकरण ते आता ऑथॉरिटी ते आता बंद करायला बघतं, तर आम्ही सर्वच या भागातील नागरिकांनी त्याला कडाडून विरोध केलेला आहे की तो कोणत्याही परिस्थितीमध्ये एफ जी डी हा प्रकल्प बंद होता कामा नये, तो कंटिन्यू चालू राहावा, जेणेकरून ही रा राख जी ॲश आहे कोळशापासून निर्माण होणारी ही कंट्रोलमध्ये येईल.
जनता आहे ते हैराण झालेलं आहेत अदानी प्लांटमुळे. राख जे आहे त्याच्यानी कोळसे आपला चिकूवर अवलंबून म्हणजे असर पडलेलेच आहेत. आणि परंतु कालचं जे जनसुनवाई होती ते राखेसंबंधी नव्हतं. प्रदूषण दोन प्रकारचे आहे, राखेचे प्रदूषण आणि सल्फर डायऑक्साईडचे प्रदूषण. सल्फर डायऑक्साईडचे प्रदूषण कमी करण्यासाठी सुप्रीम कोर्टाने एकोणीसशे शहाण्णवला एक आदेश दिला होता की हा जरी तेव्हा बी एस सी एस होता, B S C S plant जर उभी करायची असेल तर अनेक कंडिशन्स ठेवले होते, अटी ठेवल्या होत्या. त्यापैकी एक कंडिशन होती की F G D plant, flue gas desulphurisation plant हा लावण्याची. डिसल्फरायझेशन प्लांट काय करते की जे स सल्फर डायऑक्साईड जे निघते हां ते ते पकडून घेतात, स्क्रबिंग करतात आणि मग ते एकामध्ये सल्फर डायऑक्साईड आपला हवामानातून हवेतून ते कमी करतात. आता डिसल्फरायझेशन प्लांट लावण्यासाठी शहाण्णवला सुप्रीम कोर्टाने आदेश दिलं. नव्याण्णवनी जे आपलं जे डहाणू प्राधिकरण आहे त्यांनी आदेश दिलं, सुप्रीम कोर्टाचे आदेशाचे आधार घेऊन. शेवटी अदानींनी फक्त दोन हजार सात साली, अदानी तेव्हा नव्हती, तेव्हा बी एस सी एस की रिलायन्स आली असेल, त्यांनी हा एफ जी डी प्लांट लावली. एफ जी डी प्लांट आता जे प्रदूषण कमी करतात त्या प्लांटला हा बंद करण्याच्या दृष्टिकोनातून अदानींनी आता अथॉरिटीकडे म्हणजे प्राधिकरणाकडे एक अर्ज दिला आहे की आता आम्ही आमच्या जे प्रदूषण कमी करण्याचे जे प्लांट आहे हां आम्ही कमी करतो, तुम्ही आम्हाला त्याबद्दल परवानगी द्या. आणि ते असं आधार घेतात की आता आता सात जुलै दहा जुलै की सात जुलैला मला लक्षात नाही, केंद्र सरकारने एक आदेश काढला आहे की ठिकठिकाणी जिथे प्लांट्स आहेत ह्या प्रकारच्या म्हणजे थर्मल पॉवर प्लांट आहे तिथे काही ठिकाणी एफ जी डी प्लांट ठेवायची आणि काही ठिकाणी ठेवायची नाही. आणि त्यांनी कॅटेगरी केली, ए बी सी कॅटेगरी आहे. सी कॅटेगरीमध्ये आपण मोडतात असं त्यांचं म्हणणं आहे. पण डहाणू न ए न बी न सी कॅटेगरीमध्ये मोडतो, कारण डहाणू एक स्पेशल एक विशेष ठिकाण आहे, इको फ्रॅजाईल झोन आहे. आणि हे लक्षात ठेवून सुप्रीम कोर्टाने शहाण्णव साली हा आदेश दिलेला होता की बरोबर इथे हा एफ जी डी प्लांट उभा करण्याचे आदेश दिला. त्याचा अर्थ हा आहे की जर एफ जी डी प्लांट लावायची नाही, ही एफ जी डी प्लांट बंद करायची असेल तर ही जी अथॉरिटी इथे आहे म्हणजे डी टी ई पी जे आहे त्यांना अधिकार नाही आहे कमी करायला, त्यांना अधिकार नाही आहे ह्यांना परवानगी द्यायला की ठीक आहे आता तुम्ही ते बंद करा.
अदानीला परत सुप्रीम कोर्टात जावं लागणार, कारण सुप्रीम कोर्टाचे आदेश होता जे तुम्ही हे बंद हे, हे लावण्याचे आदेश दिलं होतं. पण अदानी काल डी टी ए पीकडे येऊन चुकीच्या फोरमकडे, चुकीचे प्राधिकरणाकडे आलेले होतं आणि तेव्हा आमच्या पहिला जे आमचा विरोध होता की हे चुकीच्या ठिकाणी तुम्ही आलं आणि म्हणून तुम्ही सुप्रीम कोर्टात जा. आणि सुप्रीम कोर्टाने आम्ही आणि मग तिथे जे विशेष परिस्थिती आहे डहाणूच्या, ज्याच्यामध्ये एवढी विशेष परिस्थिती आहे की बाकीच्या ठिकाणी सल्फर डायऑक्साईडचे लिमिट्स असतात, सरकारने केलेले आहेत की बरोबर ऐंशी मायक्रोग्रॅम ते परमिसिबल लिमिट आहेत, होऊ शकते एवढा. पण डहाणूमध्ये सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेला आहे शहाण्णवला की फक्त वीस मायक्रोग्रॅम असेल, वीस मायक्रोग्रॅमच्या पेक्षा जास्त असेल तर अलाउड नाही. बाकी भारतभर आहे ऐंशी, पण हे ज्या इको फ्रॅजाईल झोन असल्यामुळे, संवेदनशील क्षेत्र असल्यामुळे ते फक्त वीस आहे. तर आता जे त्यांचे रीडिंग आहे की पंधरा वीसच्या आसपास सध्या आमची रीडिंग, त्यांची रीडिंग आहे की एवढी सल्फर डायऑक्साईड हवेमध्ये आहे, तर तुम्ही हे प्लॅन बंद केले तर वीसच्या वर जाणारच, शंभर टक्के वर जाणार. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की सुप्रीम कोर्टात जा, सुप्रीम कोर्टात जे विशेष परिस्थिती सुप्रीम कोर्टात लक्षात घेऊन सुप्रीम कोर्टाने जर आदेश दिलं की एफ जी डी प्लांट बंद करा तर आम्ही मान्य करू, पण सुप्रीम कोर्टाने कुठल्याही प्रकारचे आदेश दिलं नाही. म्हणून हा जे आहे जे प्राधिकरणांनी जे भूमिका घ्यायची आहे, प्राधिकरणांनी त्यांच्या जे अर्ज जे आहे फेटाळायचं आणि त्यांना सांगायचं की तुम्ही खरं ठिकाणी तुम्ही जा.